बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सोमनाथ सकट.
जोरात बोला.
सुनीता सोमनाथ सकट.
अ, ताई, इकडे काय झालं नेमकं तुमचं बचत गटाचा विषय?
मी लोन काढलं.
लोन काढलंय आणि लोन काढणाऱ्या बाईचं काय नाव हो?
हा.
तिने तुम्हाला लोन काढण्यासाठी प्रोसिजर करायला लावली, काय तिचं नाव?
वैशाली.
बळीराम बळीराम उपरवट.
काय?
आणि जोरात सांगा.
वैशाली बळीराम.
सांग
वैशाली बळीराम उपरवट.
हा.
काय पुरं सगळ्यांनी सांगा.
वैशाली बळीराम उपरवट.
हा.
आणि ते वैशाली ताईने तुम्हाला काय केलं?
मी
लोन काढायला लावलं.
हा, मी काढलं पुरुषा लग्नासाठी.
हा हा, ये लग्नासाठी काढलं मग.
हा, तर म्हणलं मी अं, मला लोन लागते. ती काय म्हणे, एक पन्नास हजारचं मॅडम म्हणत होती. तर मी म्हणलं एक लाखाचं मला लागतंय म्हणलं.
हां हां
तर मग मी लोन काढलं, बँकेत आलं तर ऐंशी हजार आले, ऐंशी हजार नऊशे ब्याण्णव रुपये आले.
हां हां
तर मग मी काय म्हणले, बाई मला हे लग्नासाठी लागतंय.
हां
तर ती मला काय म्हणे का बा मला अर्जंट लागतंय दुःखासाठी, मला आठ दिवसासाठी पैसे द्या, माझा बाप रिटायर झाला का मी तुम्हाला एक लाखाचं लोन देते.
हां. तिचा बाप कुठं सरकारी ड्युटीला आहे का?
काय माहिती नाही ते.
मग आता तुम्हाला माहिती नाही सरकारी ड्युटीला आहे.
हा.
काय त्याचं काय नाव आहे तुम्हाला माहिती नाही का?
नाही.
मनीषा वडील वडील करते ती.
हा, तर ती
कोणत्या गावचे आहे ती?
हा
म्हणे माझे वडील रिटायर होणार आहे.
हा.
यशवंत यशवंत
यशवंत चौधरी तिच्या वडिलांचं नाव असं म्हणणं आहे तुमचं.
तर ती काय म्हणे, तुमच्यावाले पैसे आहेत म्हणे, ते मला द्या, नंतर मग तुम्हाला मी एक लाखाचं लोन देते लग्नासाठी.
हम्म. हा हा
मग म्हणे विश्वास आलाय, लगेच मला घेऊन गेली. थंब केला, मी ऐंशी हजार रुपये काढून तिला दिले स्टेट बँकेतून.
हा हा
ती काय म्हणे, आठ दिवसासाठी मला द्या, आठ दिवसांना तुम्हाला तारीख धरली का चार दिवस मला
हम्म.
पूर्ण पैसे सांगा, ऐंशी हजार नव्वद हजार नको सांगू.
आधी सांगा आणि मी देते म्हणे एक लाखाचं.
हा. टोटल आता रे एक लाख रुपये तिच्या का तुमच्यावाले बाकी आणि ती कबूल झाली का लाख रुपयाला का मान तो का- तुझे लाख माझे खाई हा कबूल झाली का?
हा, बाकी एक रुपया लिहिल नाही. हा, मी देईन बी. हा, ती मला बोलली ना म्हणे मी
त्याचा काही पुरावा आहे का ती कबूल झाली लाख रुपयाचा?
माझ्या मोबाईल नाही ना.
फक्त तोंड आहे का?
तोंडाने बोललेलं आहे.
फक्त तोंड आहे का?
तोंडाने बोलली फक्त.
तोंडाने म्हणले की बाई तुझे लाख रुपये माझ्या कमी देऊन टाकते अशी बोलली का?
हा हा, अशी बोलली. मला काय म्हण
बरं, त्याला कोणी जबाबदार आहे का इडलं? हिचे लाख रुपयाचे आम्हाला ती बोलली असं कोणी आहे का इडं? का तेव्हा ती लाख रुपये म्हणली की बाई तो लाख रुपये माझ्या काही?
सगळ्याच्या तोंडावर बोलली ना.
एकटी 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 बायाला लेते ती काही.
सगळे तोंडा बोलले होते.
सगळ्याच्या.
सगळ्यांच्या तोंडावर बोललेले की या बाईला लाख रुपये देईल मी हिला देणार आहे, हा असे बोललेले
हो बोललेले
हा,
का?
बोललेले सगळ्या बाया तोंडा बोलली का
सगळ्यांना बोलली म्हणून मी दिले तिला.
हा हा
एक लाख रुपये मला द्या, मी तुम्हाला देते. माझे वडील ऍडमिट दवाखान्यामध्ये आयसीयू मध्ये, मला एक रुपये लाख रुपये तुम्ही आठ दिवसासाठी मदत करा.
हा
माझ्या वडिलांचा
हा,
हा
रिटायरमेंटचा पैसा भेटले का मी तुम्हाला ते रिटर्न करते. रिटायरमेंटचा तिच्या वडिलांचा पैसा भेटणार होता तेव्हा ते देणार होते, पण त्या बाईला पैसे नाही
हा
आठ दिवसात लगेच देते म्हणली मला ती.
भेटलेले. चार
आठ दिवसामध्ये देते म्हणली.
ती बाई कुठे आहे आता?
परत एकदा तुमचं नाव सांगा.
माहिती काहीच नाही माहिती.
सुनीता सोमनाथ सकट.
सुम- सुमिता सोमना सुनीता
सुनीता हं,
सोमनाथ.
सोमनाथ सकट.
सोमनाथ सकट.
बाया.
तुम्हाला लाख रुपयाला त्या बाईंना चुना लावला.
चुना लावला.
ओके.
हा.